शंभूराजांना आमच्या गरम व्हायला लागलंय, त्यामुळे आता उन्हाळा आलेला आहे.
डब्यांमध्ये बसला आणि त्याचा त्याचा बसला तो एकटा ना. चल बाहेर ये मग, आता कसा येतो बाहेर दाखव कसं.
हाय हॅलो नमस्कार, मी काजल, journey with vedankurमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो आधी तुम्ही सकाळची गंमत जमत बघून घ्या. गाईज गरमी आलेली आहे आणि हे पहा टी शर्टच्या वरून आमचे राजे बनियनवर येऊन गेलेले आहे.
तेव्हा काकडी खा,
काय शी काकडी खाऊन दाखव.
काकडी खा बरं काकडी.
हा खा, तोड. आहा छान लागते ना, खुर्चीत बसून खाऊन घे. हे बघ कुंकू लागलं माझं इथे. हा इथे बस आणि दाखव, मी सांगते तुला कशी खायची. हां तोड. बेबीच खाईल, बेबीच्या हाताने. आमचा बेबी असा बदमाश झालाय की बेबी स्वतःच्या हाताने सगळं खायला लागतं. गम्मी आली का? गम्मी नाही आली? मग बनियन का मला घालून ठेवलंय? शंभूराजांना आमच्या गरम व्हायला लागलंय, त्यामुळे आता उन्हाळा आलेला आहे. त्याने काय केलं पाहिलं का? हे काकडीतलं जे आहे ना हे काढून टाकलंय आणि नुसतं रिंग सारखं हातात घेतलंय. चला पप्पाला जेवू द्या, मी पोळी आणून देते. गाईज आज शंभूची आत्या आणि तिचे आजोबा येणार आहे. नांदेडला गेले होते लग्नाला, मग हे तिचाच व्हिडिओ बघणं चाललेला आहे. आणि आज आहे गुरुवार, गुरुवारी असतं माझं साखळी पारायण. आज म्हणजे एकवीस जणांचा ग्रुप आहे, त्यामुळे प्रत्येक जण एक एक अध्याय वाचतं आणि अशा पद्धतीने एक पारायण पूर्ण होतं.
ते खा, हे खा पहिले. थांब थांब थांब, तोड.
आणि शंभूची आत्या येणार आहे संध्याकाळी. कांदे इथेच ठेवलेले.
छान लागतं बेटा.
आज जरा छान ऊन वगैरे असल्याने वातावरण बरं आहे.
नाही,
शंभूचे पप्पा जेवताय, आजीचे झाले, मी आता बसते कारण हा त्रास देतो.
हे बघ, हे माझं आहे, हे तुझं आहे.
सगळ्यांना सोबत बसताच येत नाही. पाहून घ्या, हे पाहून घ्या, हे पाहून घ्या.
हे बघ, हे बघ. अरे का
का होऊन गेलं, काय झालं? हा काकडी पाहिजे का?
खिदरकर माझ्या खिदरकर मागतोय तो आता.
काकडीचा हिरवा म्हणजे असतं म्हटलं काकडीतलं ते काढून घेतलं. मग त्याला काय कर, एखादी दे.
नाही बा,
हे पाहून घ्या,
फक्त गोल ठेवलं शिल्लक.
रिंग ठेवलेली आहे ती रिंग आणि खायची नाही आहे, खेळायला हवंय फक्त. तू आज छोटूला एक शाबासकी दिली आहे बरं का आम्ही सगळ्यांनी. शंभूचं जेवण झालेलं असलं तरी जो व्यक्ती जेवायला बसेल त्या व्यक्तीबरोबर शंभू जेवलाच पाहिजे. म्हणजे पहिल्या पंक्तीला तो बसतो जेवायला, शेवटच्या पंक्तीला उठतो. जोपर्यंत आपण म्हणणार नाही उठा नाही, सगळं आवरून उचलून ठेवत नाही, जागा पुसली जात नाही, तोपर्यंत शंभू उठत नाही. चालू द्या जेवण जेवण जेवण. शंभू आपल्या आजा कुठे आवाज देताना? ही कोण आहे, ही कोण आहे? आप आपा आपल्या आजा दाखवा ना. हे पहा आता येतील येतील, आनंद बघा.
हो.
कोण आहे?
आईला सांग, आईला सांग कोणी आपल्याला.
नाही, आपी आत्या सांगतोय.
काय करतोय तू?
का करतो भाऊ, का करतोय?
काय करतोय तू? आहे
टावेल लावतो म्हणा, टावेल.
हा, तोंड पुसून घे.
तोंड पुसलं, हात पुसलं.
हा, तोंड पुस, हात पुसा, हात पुसून घ्या.
आईला देऊन दे, आईला म्हणा वरती लावून दे, आईला म्हणा वर लावून दे.
हा हा, पाय पुसा, पाय पाय पुसून घ्या.
पाय पुसले का?
हं, हं, हं,
पाय पुसले ना त्याच्या अंकुर, अगदी आजोबासारखे पुसतो पप्पांसारखे.
हं, हं,
लक्ष त्याच्याकडे, तू पायापासून पुसतो, तू पप्पांसारखे पुसतो.
हां.
बऱ्याच वेळा पाठ आहे.
shambhu झोपलाय मांडीमध्ये. तिच्या आईचे पराक्रम पहा काजलचे. हे बघ, बो लावून दिला केसांना.
त्याला गरम होणार नाही माहिती का?
सुंदरा झोपली, टाका तिला आता.
आणि आता आम्ही चाललेलो आहोत अबोली आणि पप्पांना घेण्यासाठी. संध्याकाळी साडेसहाला त्यांची गाडी येणार आहे स्टेशनला. सो त्यामुळे आम्ही आता तयार झालेलो आहोत. स्टेशनलाच जायचं आहे आणि प्लॅटफॉर्म तिकीट वगैरे काही नाही. आम्ही काय म्हणजे प्लॅटफॉर्मवर आम्हाला जायचं नाही. जिथे मागे सोडलं होतं त्यांना लिफ्टजवळ, तिथेच त्यांना म्हटलं आहे तुम्ही या. त्यामुळे चला. टमाटे दाखवले तेव्हा किती मोठे होते आता माझ्या लक्षात नाही, पण आता परत ते जरा मोठे झालेले दिसत आहे. आणि ए धती धमाबाई, हा उभी राहा, उभी राहा इथे.
बघ, हा इथे उभं राहा. हा,
धमाबाई इकडे बघा, इकडे तू कधी आले आले आले. ध आमच्या धमाबाईने हा आप्पाकडे बघ. मागे हो ना, तू दिसत नाही मोबाईलमध्ये, कॅमेरा व्हिडिओ. असं जास्वंदाचं फूल मी शाळेत असताना अशी घालून जायची वेणी, माहिती का तुला? एक राहू दे रे. आता गम्मीचे दिवस आले ना, म्हणून आम्ही पांढरं बनियन आणि पांढरं रबर लावलंय. कशी दिसते आमची धती? हा सुंदर आहे बनियन, सुंदर आहे पांढरं बनियन आणि पांढरं बो. राहू दे ए धती, राहू दे ग. <laughs> बदमाश.
लक्ष नसतं त्यावेळेला हा पा
हातपाय धुवायचे, मी इथे तोंड धुते तर मला म्हणे आई हातपाय.
काय करतो रे? चल चल बाहेर
काय नाही नाही, चला आताला घ्यायला जायचंय भूर. मी आणि पप्पा चालले.
चल, येत नाही का तू?
चला आपली मध्ये बसून चाललो आम्ही.
बघ शर्ट पॅन्ट ओली होते. चल कर बंद नळ. जाऊ दे काजल, चल आपण चालले जाऊ. लाईट बंद कर, कर बंद लाईट, कर बंद. चला
नळ बंद कर बाळा.
चल बंद कर, तो नळ लागेल डोक्याला. कर बंद, चल. ठेव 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 मग, ठेव ठेव ठेव. अरे अबोलीला घ्यायला जायचं ना आपल्याला. काय असतो टवळ्या. चल चल बाहेर, चल चल बाहेर. चल घे का याला, धर याला, मध्ये नाही जायचं.
हळू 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 हळू.
उचल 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 ना, उचल ना,
तो काही उचलला जात नाही, तो अंगठीला सोडून देतो.
उचल ना, उचल ना, उचल.
थांब आई, हातपाय धुवून देते भाऊ, ये इकडे, आई धुवून देते. झाली तयारी झाली तुझी? दाखव दाखव देश दाखवू आपण देश. हे पहा आमचा shambhu तयार झालेला आहे. टीट लावली का तू? टीट लावली, भांग पाडला, वेणी घातली होती त्यामुळे केस कसे तरी झाले होते. तेल लावून लावून पाणी लावून लावून केस सेट केले, शूज वगैरे घालून. shambhu कुठे चाललाय तू? नाही रे, आत्या आणि आजोबांना घेण्यासाठी, घ्यायला. कुठे? आजी नाही, आत्या आणि आजोबा.
आजी नाही, आत्या आजोबा, आत्या आजा, आप्पा आप्पा.
हा आप्पा नाही, कोणासोबत नाही जाते. तू कुठे जातोय? जुगजुग गाडी. हा कोणाला घ्यायला चालला तू? नाही आप्पा सोबत चाललाय. कोणाला घ्यायला चालला?
कोण येतं गाडीने? आत्या आजी.
आत्या, आजा आणि आत्या.
आपल्या आधी घुसवतो. थांब, गॅस होता इकडे इकडे घे.
हा इकडे गाडीत त्याला चढू दिलं नाही ना, म्हणून हे रडायला येत होतं आम्हाला. खोटं खोटं थोडा वेळ रडतो आम्ही. पण आता आम्ही कुठे चाललोय बाबू? आता आम्ही चाललोय आत्याला घ्यायला. सो पाचोरावरून गाडी पुढे निघालेली आहे, यायला अर्धा पाऊण तास लागतोस. हो आजोबा आणि आत्या दोघांना घ्यायला जातोय आम्ही. सो चला तुम्ही पण. आत्याने भरपूर खाऊ आणलाय आणि शंभूला, हो आत्या बसेल इथे, आणि गिफ्ट आणलाय शंभूला आमच्या. इतक्या दिवसापासून ते एफ एमच्या फ्रेम जी होती तिथली टिकून होती, या या बदमाश मुलाने शंभूचने ती काढून टाकली आहे. आणि गाईज आम्ही आलेलो आहोत स्टेशन जवळ, यांची वाट पाहतोय, पण गाडी मात्र जरा पाच दहा मिनटं लेट झाली आहे. सो बसा बसलोय आता वाट बघत. सुंदरी, ए सुंदर सुंदर, आमच्या सुंदरला काही काम नाही, इथून तिथे आणि तिथून इथे. सुंदर आहे का तो सुंदर. इतका छान भांग पाडून द्यावा बाळा तुला, तेल लावून सगळे केस बघ कसे करतो तो. गाडीत बटल्या काढून ठेवलाय, हे नीट करून ठेवलं होतं मग अशी म्हणे आत्याला बसायचं इथे. सो चला केव्हाची वाट बघत होतो शेवटाला. शंभू मागे वा
त्यांना येऊ दे. आता मी कसं बसू?
असा म्हणे. हाय हाय
सरक मध्ये सरक, आजोबाला येऊ दे.
या इकडे.
अरे लॉक काय?
अगं या शंभूच्या याच्याने लॉक केलंय सगळं. कोणाकडे जायचंय?
आपली आई.
आपली आई ये इकडे मागे. नीट उचल त्याला, नीट उचल.
आपली आई.
माय माझी गणी इकडे ये. आपली आई. शंभू, मी कोण आहे? मी कोण आहे? माझ्या आईकडे आई.
रडू नाही, रडू नाही.
आता बरोबर
shambhu
हा कस काय बसला आणि कसा कसा बसला का?
बसतो तो पुढे उडून हा, आता हे वरती काम करून राहिले.
का रे?
तिच्या म्हणे हा उभा राहून गेला, म्हटलं कसं उभा राहिला?
shambhu तू किती कारनामे करतो. मी गावावर नाही पर्यंत तुझं नवीन नवीन गोष्टी शिकला.
अगं रोज रोज बदल आहे काय ना काही.
काय बेटा? ओ आत्या का आत्या पुढे तर बोल.
रोज बदल आहे.
आता या नवीन आहे.
आत्ता खेळत नाही हा नवीन तो आता आता.
आता आता म्हणतोय का?
आता
डब्यांमध्ये बसला आणि त्याचा त्याचा बसला तो एकटा ना.
मग
चल बाहेर ये मग. आता कसा येतो बाहेर दाखव, कसा येतो बाहेर. नाही यायचं बाहेर आणि त्याच्यावर उभं राहायचं आणि गॅसच्या ओट्यावर जायचं असतं का त्याला?
नाही अडकतो तसा त्याचा पाय अडकतो खालता खालता नाही
हो ना, कापावं लागेल ते.
shambhu
हं?
हे हे ठेवून
हा उचल.
shambhu चला बाहेर या, बाहेर या.
याच्या उलट सरळ दोरा पकडून घ्यायचा, बांध बंद करायला.
हो तू उंदीर आहे ना, म्हणून तू उंदीर बरोबर घुसतो तिथे.
हं.
भाऊ लागून जाईल ना.
हा ती दोरी अशी करू.
shambhu आता प्ले ग्रुपला जाणार आहे. शंभूसाठी पाटी पेन्सिल आलेली आहे. सो उद्यापासून अभ्यासाला सुरुवात होणार आहे. बघू आता तो अभ्यास किती दिवस चालतो आमचा, कारण अजून तरी सुरुवात नाही आहे. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.